हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि तुम्ही सर्व तुम्हा सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज होळीचा सण आहे, तर चला पुरणपोळीपासून सुरुवात करूया. आणि आता इथं माझी डाळ वगैरे बघा शिजली होती छान अशी. आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये बडीशेप, विलायची पावडर हे सगळं मिक्सरला छान असं बारीक केलं आणि ते आता डाळीमध्ये आपल्या टाकलं आहे. थोडासा गूळ वगैरे खिसून टाकला होता. तर चला मग आता पुरण वगैरे छान असं शिजवून घेऊया मऊसूत. त्याच्यानंतर आपला पुरण वगैरे बनवायचं आहे. थोडीफार कामं सकाळची झाली होती. फौजींचा हे सगळ्यांचा नाश्ता झाला होता. फौजी ड्युटीला गेले होते, मुलांचं चाललं होतं खेळायचं. आणि पुरणपोळी मला बनवायची होती, तर मी लवकरच बनवायला घातलं होतं, कारण त्याच्यानंतर मला बाकीची पण कामं आवरायची होती. तर चला आता हे सगळं बनवून घेते, त्याच्यानंतर मग बाकीची पण कामं आवरायची होती. आणि आता इथं बघा पुरण आपलं छान असं शिजलं होतं. तर म्हटलं चला पुरण आता बारीक करून घेऊया. आणि माझ्याकडं पुरणाचं भांडं वगैरे नाही, चाळण आहे, तर ह्याच्यामध्येच मी पुरण वगैरे छान असं बनवते. आणि ह्याच्यात ना पुरण छान बनतं, असं काही नाही की पोळ्या वगैरे छान येतात. आणि इथं ग्लास वगैरे घेतला आहे आणि ग्लासच्या साहाय्यानं मी असं व्यवस्थित पुरण बारीक करत आहे. आणि जास्त नव्हतं, एकच वाटी डाळ घातली होती, कारण कसं इथं म्हणजे डाळ वगैरे आहे ना तेवढी पण चांगली नाही भेटत, जास्त पण असं नाही का व्यवस्थित होत नाहीत पोळ्या कधी कधी. तर मी म्हटलं चला थोडीशीच घालते, उगाच मात्र नको व्हायला. तर आता इथं बघा चाललं आहे माझं पुरण वगैरे छान बारीक करायचं. निवांत बसली होती खाली आणि आरामात आता इथं पुरण वगैरे सगळं बारीक करून घेते. त्याच्यानंतर पोळ्या वगैरे पण बनवायच्या आहेत. चला तर मग आवरूया आपण पटपट. आणि आता इथं पुरण वगैरे माझं बनवून झालं होतं, तर म्हटलं चला लगेच पोळ्यासाठी कणिक पण मळून घेते. एकदा कणिक भिजायला ठेवली ना तर मग बाकीचे परत कामं आवरायला येतील. आणि कणिक ना फौजीनी वे ह्यावेळेस थोडंसं नवीन आणली होती, पार्लेजी असं नाव होतं कणकीचं. मला ऐकल्यावरच थोडं वेगळं वाटलं, म्हटलं पार्लेजी बिस्किट ऐकलं होतं, पार्लेजी चॉकलेट ऐकलं होतं, पण पार्लेजी कणिक काय ऐकली नव्हती. पण चला बघूया म्हटलं कसे आहे. चपात्या वगैरे पण छान येतात. तर म्हटलं पोळ्या वगैरे पण येतील. आणि असं तर मी पोळ्या तेलावरल्या नाही बनवत, पिठावरल्याच बनवतो, कारण तेलावरल्या पोळ्यांसाठी ना खूप छान असं गहू लागतात, पीठ वगैरे छान लागतं. आणि इथं काय एवढं म्हणजे नाही का असं बारीक पण म दळून देत नाहीत, तर आहे तेच आपल्या पिठाच्या मी पिठा पिठावरल्याच पोळ्या करेन. कणिक छान मळून झाली, त्याच्यानं थोडंसं तेल लावलं आणि चला आता थोडा वेळ कणिकला भिजवून दे, झाकून ठेवते. आणि तोपर्यंत आमटीची वगैरे तयारी करते, मसाला वगैरे बघते बनवायचा आहे.
आणि चला तर होळीचा आज पुरणपोळीचा स्वयंपाक बनला आहे. तर इथं बघा पापड वगैरे तळल्यात, बटाट्याची भाजी बनवल्या आणि इथं बघा एकदम कटाची मस्त अशी आमटी बनवली आहे. आणि पुरणपोळ्या बनवल्या, छोटंसं माझ्याकडे सूप आहे त्याच्यामध्ये पुरणपोळ्या वगैरे ठेवल्यात. तर ह्या बघा छान अशा पुरणपोळ्या बनल्या, तेलावरच्या नाही मी पिठावरच्या बनवते.
आणि ना मग अशी व्हिडिओ बनवायचा होता पुरणपोळी वगैरे बनवताना, पण आज सकाळपासून लाईट गेला त्यामुळे बनवता आलं नाही. आणि याच्यामध्ये कुकरमध्ये भात आहे आणि की गुलाबजामुन वगैरे मी काल बनवले होते. तर आजचा पुरणपोळीचा स्वयंपाक असा आहे.
कुठं आहे गुलाबजामुन? कुठं आहे?
आतमध्ये आहे, आतमध्ये. आणि व्हिडिओ ना म्हणजे जास्त काही बनवायलाच मिळालं नाही, कारण लाईट नव्हती, मोबाईलमध्ये चार्जिंग पण नव्हतं. इथं एक शेजारच्या मराठीत आहे, त्यांच्यात जाऊन मी चार्जिंग वगैरे केलं आणि थोडंसं आता शूट करतोय. चला मग आता आपला पुरणपोळीचा नैवेद्य देवासाठी आणि होळीसाठी काढते. चला तर मग.
आणि आज ना दिवसभर लाईटीचा प्रॉब्लेम होता, माहीत नाही काय झालं होतं. शेजारी मराठी ताई आहेत, त्यांच्यात इन्व्हर्टर आहे, तिथं मी चार्जिंगला मोबाईल दिला, थोडंसं चार्जिंग झालं आहे. तर म्हटलं चला थोडं थोडं शूट घेतलं होतं मी आज दिवसभरात, कारण थोडंसं मोबाईलचं चार्जिंग नसल्यामुळे थोड्या गोष्टी अवघड झाल्या होत्या. आणि आता इथं बघा मुलांनी छान असं होळी रचून घेतली होती. मी माझी घरातली कामं करत होती, मला माहीत पण नव्हतं त्यांनी हे सगळं केलं आहे. छान कडेनं दगड वगैरे लावून घेतले होते आणि छान त्यांनी मस्त आवरलं होतं बाहेरलं सगळं. तर म्हटलं बरं झालं थोडं माझी कामं हलकी केली. आणि हे सगळं आणलं होतं अगोदरच, त्यामुळे त्यांना पण इझी गेलं मुलांना.
आणि चला तर मग आज सकाळपासून काही बोलायला वेळच नाही मिळाला, कारण काही ना काहीतरी कामं होती. त्याच्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य बनवायचा होता. तर चला आता आवरलं आहे सगळं. आणि तुम्ही बघितला चिला मुलांनी खूप छान प्रकारे ते होळीचं असं सगळं रचून ठेवलं आहे. म्हणजे नाही का ते कडेनं प दगड वगैरे, कारण जास्त आग इकडं तिकडं जाऊ नये म्हणून आम्ही लकडी वगैरे तर गोळा केली होती दोन दिवसापूर्वी. तर त्यांनी छान असं, कारण माझं वरती काहीतरी काम चालू होतं तोपर्यंत अर्णवनं त्याच्या मित्रांच्या बरोबर छान असं ते अरेंज केलं आहे. आणि आता घरातलं थोडंफार आवरते, माझं थोडंसं आवरलं, स्वयंपाक वगैरे बनवून झाला आहे. कारण म्हटलं जास्त वेळ केला ना परत तिथं पूजा वगैरे करायला पण जायचं आहे आणि मग जास्त वेळ होईल, त्यामुळे म्हटलं लवकरच स्वयंपाक करूया. आणि जास्त काही नाही, साडी घातली आहे सिम्पलसं. चला तर मग बाकीचे कामं आवरते आणि फौजी पण येतील थोड्या वेळात, मग जाऊया आपण होळीची पूजा करायला. आणि चला तर मग आता जाऊया आपण. आणि बघा हे प्लेट वगैरे घेतले होळीसाठी नैवेद्य वगैरे. तर चला जाऊया, सगळे येतात बिल्डिंगमधले. तर चला तर मग.
आणि चला आपण जाऊया होळीची पूजा करायला. आणि पुढं मराठी ताई आहेत त्या आणि मीच पूजा करणार आहे, कारण आमच्या बिल्डिंगमध्ये एक बंगालच्या दिदी आहेत, एक साऊथची दिदी आहे. त्या दोघींच्या इकडं असं काही नसतं, होळीची पूजा वगैरे असं काही करत नाहीत. तर म्हटलं चला काही हरकत नाही. तर आमच्या महाराष्ट्रामध्ये तर म्हटलं अशी पूजा वगैरे करतात, होळी वगैरे पेटवतात. तर त्या बघत होत्या साईडला बसून, पण त्यांना त्या म्हणल्या आमच्याकडं असं काय नसतं. म्हटलं चला काही हरकत नाही, प्रत्येक राज्यात वेगवेगळ्या पद्धतीनं करत असतील. तर चला मग बघूया इथं काय काय आमची पूजा आहे. आणि आता इथं चाललं होतं सगळ्यांचं, मुलांचं इकडं तिकडं खेळायच्या. समोरच्या मराठी ताई अजून आल्या नव्हत्या, त्यांचं पण घरातलं आवरायचं चालू होतं. चला म्हटलं मी तोपर्यंत पूजा करून घेते. आणि आता इथं त्या ताई आल्या होत्या, आता त्या ताई पण पूजा वगैरे करून घेतील. छान अशी आम्ही दोघींनी पूजा केली आणि मस्त वाटतं असं काहीतरी कार्यक्रम असला, त्योहार असला ना, थोडं म्हणजे छान वाटतं आणि वेगळं फील होतं काहीतरी.
गावाकडं पण अशीच आम्ही पूजा वगैरे करतो छान. आणि गावाकडं पण आमचं शेतात घर आहे, घ तिथं पण दोन तीनच घरं आहेत. तर आम्ही ती दोन दोघं तिघं सगळे मिळून आम्ही छान अशी पूजा करतो. तर मस्त वाटतं असं ते म्हणजे पूजा वगैरे करायला. आणि मुलांना मुलांनी तर खूपच एक्सायटिंग होते, खूप म्हणजे खूप. त्यांना काही सूचना म्हणजे काय करूया हे ते असं त्यांना खूप छान वाटत होतं. फौजी पण आले होते ड्युटीवरून, फौजींची नाईट ड्युटी असल्यामुळे त्यांनी ड्रेस वगैरे घातला होता, म्हणून मी त्यांना जास्त काही व्हिडिओमध्ये घेतलं नाही.
प्लास्टिकचं कागद
आणि आता इथं चाललं होतं आपल्या होळीला पेटवायचं. चला मग आता होळी पेटल्यानंतर मग मी दाखवते तुम्हाला. आणि इथं मराठी ताई आणि मी आहे, तर म्हटलं चला हळदी कुंकू वगैरे लावून घेऊया, कारण गावाकडं पण असंच केलं जातं. आम्ही सर्वांना हळदी कुंकू वगैरे लावतो. आणि ह्या बंगालच्या दिदी वगैरे आहेत, त्यांना पण आम्ही हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. आणि छान वाटतं ना असं कार्यक्रम वगैरे असला काहीतरी वेगळं वाटतं. आणि त्या आम्हाला विचारत होत्या, तुम्ही हे असं काय करता? म्हटलं आमच्या इकडं असं करतात, सर्वांना कपाळाला टिक्का वगैरे लावतात आणि अशा प्रकारे आमच्याकडं होळी वगैरे करतात. त्यांना पण छान वाटत होतं बघायला. तर आता इथं आमची पूजा वगैरे करून झाली होती छान असं. चला तर मग बघूया. आणि आता होळी वगैरे आपली छान अशी पेटली होती, तर म्हटलं चला पाणी वगैरे असं नाही का गोल येडा मारतात असं पाणी वगैरे घेऊया आणि नमस्कार वगैरे करूया. आणि होळीमध्ये पुरणपोळी वगैरे अजून मी आहुती दिली नव्हती. मी म्हटलं जेव्हा होळी होळी पेटेल ना छान तेव्हा आपली पुरणपोळी वगैरे टाकीन. तर बघा इथं छान अशी आपली होळीचा सण आज साजरा झाला होता. आणि प्रत्येक म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे करतात. आता ह्या ताई ताई आहेत ना, त्या नगर साईडच्या आहेत, त्यांच्याकडे थोडी वेगळी पद्धत आहे. त्यांच्याकडे होळीमध्ये मीठ टाकतात, पुरणपोळी नाही टाकत. आणि होळीच्या कडनं आपलं ते गोड पाणी असतं गुळवणी ते ते करतात. म्हणजे प्रत्येकाकडं वेगवेगळ्या म्हणजे पद्धतीनं करतात. आता महाराष्ट्रात एकाच राज्यात राहून पण वेगवेगळ्या पद्धतीनं असतो सण. चला काही नाही, म्हणजे प्रत्येकाच्या परंपरा आपण जपत आहे, प्रत्येकाच्या राज्यातल्या प्रत्येकाच्या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या परंपरा आपण जपल्या पाहिजेत. आणि जसं आपण पहिल्यापासून बघत आलो ना तसंच सगळे करतायत. तर आता इथं मुलांचं चाललं होतं मन मस्त असा नमस्कार करायचा. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay, bye. जय महाराष्ट्र.
चला या आता आतमध्ये.